नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते TikKar Marathi S S C exams या आपल्या नवीन युट्यूब चॅनलवर. आज नववं लेक्चर आहे आपला बुद्धिमत्ता चाचणीचं. दररोज दहा वाजता सकाळी आपण बुद्धिमत्ता चाचणीचं सध्याला रेकॉर्डिंग लेक्चर टाकत आहोत. लवकरच फाय के सबस्क्रायबर तुम्ही कंप्लीट करणार आहात, कारण अर्धा टप्पा तर झालेला आहे, अर्धाच उरलेला आहे आणि तो करायला काही तुम्हाला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे लवकरच आपण लाईव्ह लेक्चर मध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत चॅनलला लेक्चरला शेअर करत राहायचं आहे, तुमच्या ग्रुपमध्ये लिंक टाकत राहायची आहे, म्हणजे ते विद्यार्थी देखील जॉईन होतील आणि त्यांना देखील टिक्कर मराठीने दिलेले एस एस सी चे एक्झामचे प्रश्न आणि त्यांचा फायदा होणार आहे. आपण सध्या प्रश्नांमध्ये पी वाय क्यू प्लस अतिसंभाव्य असे दोन्ही प्रश्नांचा समावेश करत आहोत, त्याच्यामुळे हे सेशन नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरणार आहे, हे तर फिक्स आहे. ठीक आहे, सेशन चालू करण्याआधी पटकन सेशनला लाईक करून घ्या, सेशन शेअर करून घ्या. आपण वळूयात आपल्या प्रश्नांकडे. लाईक केलंय, ठीक आहे. चला आजचा पहिला प्रश्न बघूयात काय आहे. समान संबंधाचा आहे का? नाही, नातेसंबंधाचा प्रश्न आहे. डायरेक्ट प्रश्न शेवटचा वाचायचा, हे वाचण्यात वेळ वाया घालवायचा नाही. आपल्याकडे वेळ कमी, प्रश्न संख्या जास्त असल्यामुळे कमीत कमी वेळामध्ये कसं उत्तर काढायचंय हे प्रत्येक शिक्षकाला सांगा. मी अशा पद्धतीने सांगत आहे तुम्हाला. बुद्धिमत्ता सोडवायला थोडा वेळ जातो, थोडे लेंदी प्रश्न असतात, कमीत कमी वेळात कसं सोडवायचं हे मी तुम्हाला या दिवसामध्ये सांगते, कारण शेवटचे दिवस आहेत, काही एक दोन महिनेच राहिले असतील. त्या एक दोन तीन महिन्यामध्ये कसं पटकन उत्तर काढायचंय बरोबर, हे याच्यावर आपण व्यवस्थित फोकस करणार आहोत. ठीक आहे, व्यवस्थित बघा. आर अधिक टी, आर अधिक टी इथे आहे. आर अधिक टी म्हणजे आर ही टी ची बहीण आहे. आर काय आहे? टी ची बहीण आहे. लिहून घेतलं. पुढे काय सांगितलंय त्यांनी? टी भागिले पी, टी भागिले पी म्हणजे टी ही पी ची मुलगी आहे. टी काय आहे? पी ची मुलगी. बर, पी वजा एम, पी वजा एम म्हणजे पी हा एम चा पती आहे. पी काय आहे? एम चा पती. तर पी चा आरशी संबंध कसा, म्हणजे पी हा आर चा कोण? आपल्या बहिणीचा, किंवा बघा ही बहीण झाली, याची मुलगी झाली, बरोबर आहे, पती झाला म्हणजे हे यांचे वडील झाले. मग पी हा आर चा कोण झाला? तर पी हे आर चे कोण झाले? वडील झाले. यावरून उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चौथा आला. इथे लिहून देते वडील. ओके, समजतंय सगळ्यांना? पुढे प्रश्न बघा काय आहे ते.
वर्णमालिकेचा प्रश्न आहे U W A R O U E P I S I N E Q O L प्रश्नचिन्ह ऑप्शन दिलाय A O U J B O U K A O V K B O V J. आता बघा, पहिले U O I E A काय आहे? A E I O U हे स्वर आहेत, बरोबर आहे. डब्ल्यू च्या मागे दोन पद, यू च्या यू च्या मागे दोन पद, एस एस च्या मागे दोन पद, क्यू क्यू च्या मागे दोन पद, ओ, बरोबर आहे. इथपर्यंत उत्तर आलंय. आता पर्याय पहिला नाही तर तिसरा मधलाच कुठला तरी असणार आहे. मग पुन्हा A E I O U काय झाले? हे पुन्हा स्वर झाले. बघा, स्वरांवर जास्तीत जास्त प्रश्न आहे, याच्यावरून आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक पहिलाच. पण तरी आपण सोडवून घेऊयात काय आहे. आर, आरच्या मागे दोन पद पी, पी च्या मागे दोन पद एन, एन च्या मागे दोन पद एल, एल च्या मागे दोन पद जे. उत्तर आलं ए ओ यू जे. पर्याय आला पहिलाच, आपण टिक केलंय. ठीक आहे, पहिलं पद स्वर होतं, दुसरं पद दोनने मागे, तिसरं पद स्वर होतं, चौथं पद दोनने मागे होतं. समजलं आहे सगळ्यांनाच? पुढे बघूयात काय आहे. दिलेल्या समीकरणाचा समतोल साधण्यासाठी पर्यायांमध्ये दिलेल्या कोणत्या दोन संख्या शून्य अंक नव्हे जोडल्या पाहिजेत, अदलाबदल करणे आवश्यक आहे. ठीक आहे, दिले पर्याय पहिलाच बघू. चारशे आणि साठ म्हणजे साठच्या ऐवजी चारशे टाकायचंय, चारशेच्या ऐवजी साठ टाकायचंय. पाहूयात. ठीक आहे, इथे चारशे भागिले दोन गुणिले तीन वजा शंभर अधिक चारशे, अच्छा चारशे ऐवजी साठ टाकायचं ना, बरोबर पाचशे साठ उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, चारशे भागिले दोन दोनशे, दोनशे गुणिले तीन वजा शंभर अधिक साठ बरोबर पाचशे साठ. मग दोनशे तीन सहाशे, सहाशे वजा शंभर अधिक साठ एकशे साठ, बरोबर आहे. पण वजा शंभर अधिक साठ आहे, मग आपण एकशे साठ घेऊ शकतो का? वजाचं चिन्ह आहे, मोठ्या संख्येला वजा आहे, वजा शंभर अधिक साठ वजा चाळीस येणार, बरोबर आहे. मग सहाशे मधनं चाळीस गेले पाचशे साठ, दोन्ही बाजू काय आल्या? सारख्या आल्या, म्हणजेच आपला पर्याय कुठला बरोबर आला? पर्याय बरोबर आला पहिला चारशे आणि साठ. ओके, चला सेशन लाईक करून घ्या पटकन. पुढचा प्रश्न पाहूयात. तीनशे त्रेचाळीस सात एकशे पंचवीस पाच सातशे एकोणतीस प्रश्नचिन्ह तीन नऊ सात बारा. साताचा घन तीनशे त्रेचाळीस, पाचाचा घन एकशे पंचवीस, नऊचा घन सातशे एकोणतीस.
आहे नक्की बरोबर आहे. चला, एस एस सी भरतीसाठी आपण हे जे नवीन चॅनल काढलं आहे S S C G D चे आपण याच्यावर लेक्चर घेत आहोत. आपल्या चॅनलचं नाव आहे S S C Marathi S S C exams. ठीक आहे, TikKar Marathi S S C एक्झाम्सला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचंय. पाच के सबस्क्रायबर झाले की आपण लाईव्ह लेक्चरला सुरुवात करणार आहोत, हे मी वारंवार सांगतेय. पटकन सबस्क्राईब करून घ्या. प्रश्नांकडे वळूयात. काय आहे प्रश्न? विधान आणि निष्कर्ष आहे. सर्व मांजरी कुत्री आहेत, काही कुत्री हत्ती असतात, सर्व हत्ती उंट आहेत. निष्कर्ष, सर्व मांजरी हत्ती आहेत, काही मांजरी हत्ती असतात, काही हत्ती कुत्रे आहेत, काही उंट कुत्रे आहेत. निष्कर्ष तीन आणि चार फक्त निष्कर्ष एक, फक्त निष्कर्ष दोन, कोणताही निष्कर्षानुसार होत नाही. सर्व मांजरी कुत्रे आहेत, सर्व मांजरी कुत्रे आहेत, बरोबर आहे. काही कुत्रे हत्ती असतात, सर्व हत्ती उंट आहेत. बघा, सर्व मांजरी हत्ती आहेत का? सर्व मांजरी हत्ती अजिबात नाही. काही मांजरी हत्ती पण नाही. काही हत्ती कुत्रे आहेत का? काही हत्ती कुत्रे, हा बघा हा एवढा भाग आहे. काही उंट कुत्रे आहेत का? काही उंट कुत्रे, हा बघा हा एवढा भाग आहे. याच्यावरनं उत्तर काय आलं? तीन आणि चार अनुसरण करतात. पर्याय कुठला आला? पहिलं निष्कर्ष तीन आणि चार अनुसरण करतात. समजतंय व्यवस्थित? कोणाला काहीच अडचण नाहीये. सेशनला लाईक करा, नसेल समजत तर कमेंट सेशन मध्ये सांगा, त्या टॉपिकवर मी जास्त प्रश्न घेऊन येते. ठीक आहे. हम्म बघा पुढे दोनशे सोळा तीनशे त्रेचाळीस प्रश्न चिन्ह सातशे एकोणतीस एक हजार. ऑप्शन ए पाचशे बारा पाचशे पंचवीस चारशे सत्तर सहाशे चोवीस. दोनशे सोळा सहाचा गण, तीनशे त्रेचाळीस सातचा गण, पाचशे बारा आठचा घन, बरोबर आहे, नऊचा गण सातशे एकोणतीस आणि दहाचा गण एक हजार. यावरून आपलं उत्तर काय आलं? पाचशे बारा. पर्यायाला पहिलाच घन दिले आहेत क्रमवार सहा सात आठ नऊ दहाचा घन. पुढला प्रश्न काय दिला आहे? कॉमन प्रश्न, खूपदा प्रत्येक दररोज हा प्रश्न असतोच. हम्म इंग्रजी शब्दकोशात म्हणजे डिक्शनरीमध्ये खालील शब्द ज्या क्रमाने दिसतात त्या क्रमाने कोणता पर्याय येतो? Finish, fight, figure, fire, finger. आता सगळीकडे F I F I F I F I F I common आहे. ठीक आहे, F I F I F I F I आणि एफ आय. आता सगळ्यात महत्वाचं N G G R N मध्ये सगळ्यात पहिले जी येतं, मग हा जी का हा जी पुढे बघायचं, एच येतो का यू येतो? सगळ्यात पहिले एच येतो, म्हणजे सगळ्यात पहिले फाईट येणार.
दोन क्रमांकावर फाईट, बरोबर आहे. पुढे मग आता हा येणार फिगर, तीन क्रमांकावरचा फिगर. आता बघा F I N R N, N येणार पहिले, आर नंतर येणार, मग एन जी येणार का एन आय येणार? तर पहिले एन जी येणार, मग काय येणार? पाच क्रमांकावरचा फिंगर येणार. मग आता एक क्रमांकाचा फिनिश येणार आणि चार क्रमांकावर फायर येणार. उत्तर काय आलंय? दोन तीन पाच एक चार. पर्याय कुठला आला? पर्याय आला चौथा, दोन तीन पाच एक चार. ओके, चला पुढे बघा काय आहे. सांकेतिक भाषेचा प्रश्न दिलाय. सांकेतिक भाषेत मेक टाइमला बोहो असं कोड केलं आहे. टाइम नेवर स्टॉप्सला होरू डू असे कोड केले आहे. She never sorry she stops वर्कला वुदू या असे कोड केले आहे आणि नेवर मेक मिस्टेक्सला रू बो तू म्हणून कोड केलेले आहे. तर नेवर या शब्दाचा कोड काय असेल? रू हो बो या. आता सगळ्यात महत्वाचं जे माझं बुक आहे रिझनिंगचं प्रॅक्टिस बुक, ज्याची ई बुकची फी आहे एकशे एकोणपन्नास रुपये, याच्यामध्ये मी बरेचसे प्रश्न या पद्धतीने टाकले आहेत. तर व्यवस्थित सराव करायचा आहे. बघा काय आहे, मेक टाइम. मेक टाइमला काय कोड आहे? बो हो. Time never stops, time never स्टॉप्सला code काय आहे रे? हो रू दू. She stops work, she stops work ला कोड काय आहे? बु दु या. Never make mistakes, never make mistakes ला कोड काय आहे? रू बो तू. आपल्याला नेवर या शब्दासाठी विचारले, बरोबर आहे. आता इथे नेवर आहे, इथे नेवर आहे, या दोघांमध्ये कॉमन काय दिसतोय? रू दिसतोय. म्हणजे नेवर साठी कोड काय आला आपला? नेवर साठी कोड आला रू. पर्याय कुठला आला? पहिलाच. फक्त खूप सोपा प्रश्न होता, खूप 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 लगेच उत्तर आलं, काहीच अडचण नव्हती, है ना. टाइम टाइम साठी आला हो, बरोबर आहे. इथे same stops stops stop stop साठी आला दू.
बरोबर आहे. या पद्धतीने आपल्याला काढायचंय. बाकी आता मिस्टेक्स मेक, हा इथे मेक, इथे मेक, बो. बघा मेक मेक बू बो, झालं. या पद्धतीने करायचंय. मग आता शी वर्क्स, मिस्टेक्स, मिस्टेकला आला तू, बरोबर आहे. मेक साठी आपण सगळं काढलं, शी आणि वर्क साठी वू आणि यामध्ये कुठला असेल ते आपण सांगू शकणार नाही. या पद्धतीचे प्रश्न दररोज घेते मी, ठीक आहे. चला घ्या. सात व्यक्ती M N O P Q R आणि एस एका सरळ रेषेत उत्तरेकडे तोंड करून बसले आहेत. पी हा एमच्या डावीकडे तिसरा बसलाय. पी काय बसला? एमच्या डावीकडे पहिला, दुसरा, तिसरा बसला. बरं, क्यू आणि एस मध्ये फक्त चार व्यक्ती आहेत. एक, दोन, तीन. बरं ठीक आहे. क्यू आणि एस मध्ये किती व्यक्ती आहेत? चार व्यक्ती आहेत. अजून पाहूयात. पी हा एमच्या उजवीकडे तिसरा आहे. Sorry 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 M P एमच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा आहे पी. आता काय सांगितलंय? क्यू आणि एस मध्ये चार व्यक्ती आहेत. आता ह्या एक, दोन, तीन, चार जर झाल्या तर एक, पाच, सहा आणि सात. आता इथून आपल्याला पाहायचं आहे, ठीक आहे. आता क्यू आणि एस मध्ये चार व्यक्ती म्हटलेले आहेत. मग आता जर मी इथे क्यू दिलं तर एक, दोन, तीन, चार, क्यू आणि एस मध्ये चार व्यक्ती सध्या झालेले आहेत, ठीक आहे. आता काय सांगितलंय? ओ हा क्यूच्या उजवीकडे तिसरा आहे. क्यूच्या उजवीकडे पहिला, दुसरा, तिसरा आहे ओ. आर हा क्यूच्या लगेच डावीकडे आहे. आर क्यूच्या लगेच डावीकडे आहे. आता उरतंय कोण? ओ, पी, क्यू, आर, इथे उरलं एन, बरोबर आहे. त्यांनी सांगितले पंक्तीच्या मध्यभागी कोण बसला आहे? पंक्तीच्या मध्यभागी बसला आहे एन, पर्यायाला दुसऱ्याच, बरोबर. बघा, आवडत असेल सेशन लाईक करून घ्यायचं आहे. S S C G D दोन हजार तेवीस चोवीस साठी आता मराठीमध्ये TikKar Marathi आणलेली आहे नवीन बॅच, फास्ट ट्रॅक बॅच. ही जी बॅच असणार आहे ही फक्त प्रश्नोत्तरांची बॅच असणार आहे आणि ऑनलाईन लेक्चर असणार आहे, ठीक आहे. या बॅचची खरं तर फी चौदाशे नव्याण्णव रुपये आहे, पण चाळीस टक्के डिस्काउंट सकट कुपन कोड सोबत जर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या आधी ही बॅच घेत असाल तर कुपन कोड आहे डी ई सी चाळीस आणि बॅचची फी आहे आठशे नव्याण्णव रुपये. यामध्ये तुम्हाला हिंदी व्याकरण, मराठी सॉरी इंग्रजी व्याकरण, त्याच्यानंतर जी के जी एस, अंकगणित, बुद्धिमत्ता असे पाचही लेक्चर, पाचही विषयांचे लेक्चर भेटणार आहे फक्त नऊशे रुपयामध्ये, ठीक आहे. आणि ते पण प्रश्नोत्तराची बॅच आहे, उपयुक्त आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या कन्सेप्ट क्लिअर आहे अशाने लवकरात लवकर TikKar Marathiचा ऍप डाउनलोड करायचा आहे आणि बॅच विकत घ्यायची आहे. काही डाऊट वाटत असेल तर eight two double three double zero seven three seven three नंबरवर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, चलो, रेमंड या शब्दाला M Y A R D N O, command या शब्दाला M M O C D N A आणि कम्पेअर या शब्दाला प्रश्नचिन्ह. कसं केलंय व्यवस्थित बघा. R A Y M O N D C O double M A N D C O M P A R E. सगळ्यात पहिले एम वाय एम वाय हे मधले दोन डबल एम, मग तिसरा आणि चौथा पी एम. पी एम वरनं उत्तर आलं, पर्याय तिसराच, पण पुढे पाहणार आहोत. ठीक आहे. आता O C sorry sorry A R इथे लिहिलं, हे बघा हे आर इथे लिहिलं, इथं लिहिलं ओ सी, मग येणार ओ सी. आता ओ एन डी ला काय लिहिलंय? डी एन ओ. ठीक आहे, इथे डी एन ए, मग आता इथे ई आर ए, उत्तर आलं P M O C E R A झालं. हम्म चला पुढला प्रश्न बघा काय आहे. सहा मित्र K L M N O आणि पी एका गोलाकार टेबलाभोवती मध्यभागी तोंड करून बसले आहेत. गोल वर्तुळ काढा. सहा मित्र, एक दोन तीन चार पाच सहा, प्रत्येकाची उजवी बाजू पाहूयात आपण, ही आहे. ठीक आहे, एम लगेच ओ च्या डावीकडे आणि के च्या लगेच उजवीकडे. ठीक आहे, काय सांगितलंय? एम लगेच ओ च्या डावीकडे, ओ च्या डावीकडे एम आणि के च्या लगेच उजवीकडे बसतो. ठीक आहे, के लगेच एन च्या उजवीकडे बसतो, घेऊयात के लगेच एन च्या उजवीकडे बसतो. बरं, एल आणि एन लगेच डावीकडे बसतो, एल हा एन च्या लगेच डावीकडे बसतो, पी हा एल आणि ओ च्या मध्ये बसला आहे, तर पी च्या उजवीकडे कोण बसला आहे? पी च्या उजवीकडे बसलेला आहे एल, पर्यायाला चौथाच. जेवढा आरामात आणि शांततेत वाचाल तेवढं पटकन उत्तर सुटणार आहे. ठीक आहे, चला C E G I J L N P Q S U W X Z B D प्रश्नचिन्ह, चार ऑप्शन दिलेले आहेत. पहा काय दिलंय त्यांनी, कशा पद्धतीने दिलेलं आहे पाहूयात. ठीक आहे, C D E F G H I नंतर J K L M N O P नंतर Q R S T U V W नंतर X Y Z A B C D नंतर E F G H I J K. काय उत्तर आलंय? E ji I K. पर्याय तिसरा ई जी I K.
सिरॅमिकला A C P Y K G A, ग्लासेसला E G Y Q Q C Q, प्लास्टिकला प्रश्नचिन्ह. चला सिरॅमिक सेशन लाईक करून घ्यायचंय पटकन. A C P Y K G A glasses, E G Y Q Q C Q plastic, A B C C D E P Q R Y Z A K L M सगळं काय झालं आहे, दोन दोन पदांनी मागे गेले आहेत, बरोबर आहे. त्यांनी विचारले प्लॅस्टिक, पीच्या मागे दोन, एलच्या मागे, एच्या मागे, एसच्या मागे, टीच्या मागे, आयच्या मागे, झेड सीच्या मागे दोन ए. ए वाला एकच पर्याय, पर्याय पहिलाच. ठीक आहे, चला. N O P J K L Y Z A Q R S R S T आणि जी एच आय. उत्तर आलं N J Y Q R G A. प्रत्येक पद दोन दोन पदांनी मागे चाललं होतं, बरोबर आहे. ठीक आहे, चला TikKar Marathiचं ॲप ज्यांनी डाउनलोड केलं नाही त्यांनी ॲप डाउनलोड करून घ्या. ज्यांना सेशन आवडत असेल अशांनी सेशनला लाईक करा, सेशन शेअर करा, कमेंटमध्ये सांगा लेक्चर कसं वाटतंय, सेशन कसं वाटतंय ते. याच प्रकारे नवनवीन व्हिडिओ आपण दररोज दहा वाजता घेऊन येणार आहोत TikKar Marathi S S C exams या युट्यूब चॅनलवर. लाईव्ह लेक्चर स्टार्ट करण्यासाठी पाच के सबस्क्रायबर कंप्लीट करून द्यायचे आहेत. ठीक आहे, गोल लक्षात ठेवा. याच प्रकारे व्हिडिओ आम्ही घेऊन येऊयात. जय हिंद, bye bye, take care, have a great day, thank you.